तर नमस्कार मंडळी, मासे आणि मस्ती या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आता आपण आलो आहोत बोईट मासे पकडायला. आपल्या गावच्या समुद्रकिनारी खडकामध्ये अ, जाळीच्या सहाय्याने आपण बोईट पकडणार आहोत. त्याला आम्ही वावरी बोलतो, बोईटांची वावरी. ही अशी जाळी लावली जाते. हा बघा, इथे बोईट अडकले, तुम्हाला दिसत असेल. हा बघा, हा बघा, हा बोईट मासा आहे, तो भेटला आता आपल्याला. अजून एक मासा आहे, पाण्यात जाळीत अडकलाय, दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हा बघा, या जाळीला हाकल्याची वावरी बोलतात, हाकल्याची. आणि आम्ही त्याचा शेनशा बनवलाय, दाखवा. हा बघा, पप्पांच्या हातात आहे बोईट. हम्म, मस्त साईज पण चांगली आहे. तर तिथे एक मासा अडकला, पाय अटकतात.
पाय सरतील.
हम्म. हा बघ बघा, हा एक बोईट भेटला. आणि मासे बरेच भेटलेत. हे बघा, अशी ठेवायची असते अख्खी. हे बघा, एवढे मासे भेटलेत आपल्याला. पहिलं गेलो, आपला बोईट गेला. जाळी अशी लावलेली आहे, काले काले दिसतात. आणि अजून एक बोईट भेटला. आणि आता आपल्याला याच्या आधी बोईट भेटला तर बोईट हातातून सटकला, पडला पाण्यात परत अख्खीत ठेवताना. आणि आता ही जाळी आपण काढायला सुरुवात केली, पण इथे भेटले थोडेसे बोईट. आता परत दुसरीकडे जाऊ आपण. जाळी काढता काढताना एक बोईट भेटलाय परत.
तर दुसरीकडे चाललो आहे आम्ही. इथे आम्ही नेहमी येत असतो बोईट पकडायला, असं काय नाही. अशी बोईटांची वावरी घेऊन जायची. परत जाली लावतात आता पप्पा. इथे काय भेटते बघू आता थोड्या वेळाने. आता हे दगड का मारतो मी तुम्हाला सांगतो. जी मच्छी इथे आली असेल ना, हे आपण दगड मारून आपल्या जाळ्याच्या दिशेने त्यांना हाकलवतोय, मग ते पळत पळत आपल्या जाळ्याच्या दिशेने जाऊ शकते आणि आपल्या जाळ्यात अडकू शकते. त्यासाठी असे दगड मारायला लागतात. हे बघा, बोईट अडकला वाटतं तिकडे. देखो, हाय हाय, हा बघा पप्पांच्या हातात बोईट आहे तो बघा. हम्म या अश अख्खी अशी मागे बांधायची असते आणि अशा प्रकारे मासे त्या अख्खीत टाकायचे असतात. तर पुढे बघतात काय काय अजून कचरा जाम अडकते, प्लॅस्टिक वगैरे. हा बघा, हा असा नजारा आहे मस्त एकदम. आणि असे पर्यटक फिरायला येतात. आणि ते एक बोईट अडकलं वाटते. अरे हो, हा बाबा, तुम्हाला दिसते का माहित नाही. हा बघ, इथे बोईट अडकला एक. आणि आता तिथे बोईट अडकलेला ना, तो आता मी काढायला जातोय. आणि हा बघा, हा बोईट मासा आहे. दिसते का मला माहीत नाही. हा बोईट मासा आहे, तो आता काढला मी. हा बा, ताजा आहे ताजा. पप्पांच्या हातात परत एक बोईट आहे आता. तो परत इथे एक आहे बोईट. बरेच बोईट भेटले आता. तुम्हाला नंतर दाखवीन मी एकदम किती भेटलेत ते. आणि मी मागे पण एकदा बोललो होतो, तुम्हाला पण मच्छी पकडायचा एक्सपिरियन्स घ्यायचा असेल, अशी मौज मजा करायची असेल तर मला नक्की एकदा सांगा. आपण जाऊ मच्छी पकडायला, बोटीवर जाऊ किंवा शिंपल्यानं जाऊ, कुठे ना कुठे जाऊ, पण जाऊ. तुम तुम्हाला जायचं असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा जायचं असेल तर. परत आता वावरी लावली, इथून येणारे मासे या साईडच्या दिशेने जातील, ते आपल्या इथे मध्ये जाळ्यात अडकतील वावरीत. फक्त आले पाहिजे मासे. तर मगापासून मच्छी काही नीट दाखवायला भेटली ना मला, म्हणून आता तुम्हाला ना किती बोईट भेटलेत ना बोईट मासे ते आता दाखवतो तुम्हाला. एवढे बोईट मासे भेटलेत आपल्याला. आता आपल्याला असे बरेच बोईट भेटलेत, हे बघा दिसत असेल तुम्हाला. हा थोडा मोठा आहे बघा, असे मोठे चार पाच भेटलेत, बाकी एवढे काही हे नाही, पण कालवणापुरते आहेत, खाण्यापुरते मोठे आहेत. एकदम पण छोटे काय आपण मासे घेत नाही, एकदम छोटे असतात त्यांना सोडून देतो. ते इथे परत बोईट भेटला इथं बघा, दाखवा. हम्म ठेवा. परत एक मासा भेटलाय बोईट. आज मस्त मावरा भेटलाय बघा, ठेवला. हम्म दाखवा दाखवा, वरती करा. मोठा बोईट भेटला आता. हा ठेवा. बघा हा एक बोईट अडकला आता आणि हा एक बोईट अडकलाय, दोन नाहीत. खुरा आहे.
तो काढला. ह्यो एक आहे. हम्म. दाखवा. यो बोईट. अजून एक बोईट आहे तो बघा. हम्म, मस्त मोठं आहे. हम्म, ठेवा. आणि पाण्यातून व्हिडिओ का नाही करत माहिती आहे काय? त्याचं कारण म्हणजे मोबाईल. कारण पाण्यात दगड वगैरे दिसत नाही आणि दगड वगैरे लागला ना, ते पडलो ते पकड मोबाईल पाण्यात पडेल, तर मोबाईल खराब होईल माझा. म्हणून मी पाण्यात जाऊन शूट करत नाही, बाहेरूनच दाखवतो. इथे मासा आहे वाटतं बघा. इथे का होय, यो एक आहे, यो एक आहे. हा नाही नाही ना. हां हम्म. त्या साईडला जातो तो पण. म्हणजे का आत्ता भेटलोय वांगे. हम्म. इथे एक आहे. हम्म, ठेवा. बोईट आहे हो देखा. हम्म. अजून एक आहे पुरा. अजून थोडे बोईट आहेत एक दोन अजून. यो एक आहे, इथे एक आहे, दिसणार नाही. हम्म, यो एक झिरो दाखवा. हात सोडा यो उजवं. हम्म, यो एक आहे, आता दिसणार नाही तो. हम्म, अजून एक आहे. मस्त चार पाच भेटले बोईट.
हम्म दिसतंय. आणि तुम्हाला दिसत आहे अख्खीत मस्त मावरा भेटलाय बघा. परत आता इथे बोईट भेटलाय. हम्म हा. परत एक आहे हा बघा. आता इथून जाली काढायला सुरुवात केली आणि आता एकदा तिकडे बघू त्या साईडला आणि लास्ट ट्राय करू. आता घरी जाऊ, शेवटची पालवणी बघू तिकडे आणि मग घरी जाऊ. आपण शेवटची पालवणी करणार होतो, म्हणजे लास्ट जाली लावून बघणार होतो, पण आता नाही लावत कारण मच्छी काही दिसत नाही. आणि तुम्हाला बोयटांची जाळी दाखवतो आता. ही बोयटांची जाळी आम्ही थोडी वेगळी बनवली. बोयटांचा शेनशा बनवलाय. शेनशा म्हणजे त्याला मोठा पण मास लावलाय, दिसणार नाही. आणि याला सगळे लोक शिसा लावतात, तर आम्ही शिसा नाही, आम्ही वायर लावली त्याला. हे बघा दिसत असेल. हे बघा, अशी जाली असते. आम्ही त्याला वायर लावली खाली, शिसा नाही लावलाय. बरेच लोक शिसा लावतात, सगळेच शिसा लावतात त्याला. आता आपल्याला एवढे बोईट मासे भेटले आणि शंभर रुपयाचे आपण विकले पण. आणि हे किती आहेत ते तुम्हाला दाखवतो आता, थांबा. आणि हा बघा, हा एक त्यात मोठा आहे, मोठा आहे त्यात दिसतात नाही बोईट. हे असे एवढे बोईट भेटले आता. एक चिंबोर आहे. बस. आता आपण घरी चाललोय आणि आजची व्हिडिओ कशी वाटली ते नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे मासे आणि मस्ती. आता परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, ते पण टाटा बाय बाय.